नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. कामगार आयुक्त कार्यालयाकडे नोंदणी झालेल्या नोंदणीकृत बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप कार्यक्रम झाला सुरू. कामगार आयुक्त कार्यालयाकडे ज्या बांधकाम कामगार यांनी नोंदणी केलेली अशा सर्व बांधकाम कामगारांना कळविण्यात येते की ज्यांची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी झाली आहे, तसेच ज्या बांधकाम कामगारांना भांडी संच मंजूर झाला आहे अशा सर्वांना शासनामार्फत मिळणारा भांडी संच वाटप कार्यक्रम सुरू झालेला आहे. जिल्ह्यातील अशा सर्व नोंदणीकृत बांधकाम कामगारांनी हरंगुळ बुद्रुक येथील MIDC येथील कामगार संच भांडी वाटप गोडाऊन येथे येऊन घेऊन जावे. जेथे भांडी संच वाटप केले जाणार आहे त्या गोडाऊनजवळ मंडप आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून हा वाटपाचा कार्यक्रम सुरू करावा अशी मागणी लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांनी संबंधित यंत्रणेकडे केली होती. अशी सर्व व्यवस्था करून आता वाटपास सुरुवात करण्यात आली आहे. भांडी संच वाटप जेथे सुरू आहे तेथे सर्व कामगारांची शिस्त पाळून आपला मंजूर भांडे संच घेऊन जावा असे आवाहन लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांनी केलं आहे. Lokadhikar News, Latur.